नमस्कार भावांना बहिणींना, या बाजरीच्या भाकरी खायला चालू आहे बघा भाकरी. भाऊजी गेले ते पुनमला घेऊन सकाळी साडेसातला दवाखान्यात. आता डबा मागितलाय. आता भाकरी चटणी उसळ भाजी केली आहे पालकाची बघा म्या, पण पालकाची भाजी तिथं काय खाऊ वाटत नाही म्हणलं. मग मी म्हणलं द्या उसळ आणि चटणी, तर का करू. पोरं जेवाय बसलेत बघा, गुडलेला ही जेवाय घातलं, गुडीला आणू आणूला दिदाला दोघी तिघं बी गेले या. मग एक दीड दोन वाजल म्हणून भावाला फोन आलता, भाकरी देतोय का बांधून, विकास भाऊ यायला लागले देतो मग. मला बी रात्री बघा भाऊजींनी नेऊन तीन सलाईन हिन लावल्या. मला उठाय बसायचं कधी ना, आता केलं तर पाहिजे का नाही, बरोबर आहे. मला दुखणं आलं म्हणजे एक दोन दिवस राहतं शक्यतो, पण एवढं तीन तीन आणि चार चार दिवस सलाईन लावाय असं दोघं नाही बाबा आपल्याला दुखणं.
अगं ह्या वर्षात सर्वात मोठी थंडी आहे. आता आपल्यातली थंडीचं तापमान अकरा अंश सेल्सिअस झालंय.
होय
असं इतिहासात आपल्या कधी झालं नाही. ह्या लोटेवाडी तापमान किती झालंय? अकरा अंश सेल्सिअस तापमान.
होय
आती पाऊस पडल्यामुळे आजची थंडी या वर्षी पडली.
हम्म. सगळीकडे पडले का आपल्याकडे?
हा, म्हातारी माणसं, बारकी पोरं सगळी आजारी पडली ती आणि सगळ्याला एक सर्दी डोकं, सर्दी डोकं आणि ताप.
माझं पहाटे तीन वाज काल पहाटे तीन वाजल्यापासून डोकं दुखतंय. ह्यांनी म्हणते ते चल दवाखान्यात, भाऊजी म्हणतो तर चल पोरीं संग, नाही गेली काम होतं मुलूकभर म्हणून गेली नाही बघा.
खावा किती खावा,
म्हणलं आता जावा वाज, परत संध्याकाळी म्हणलं येताय का, मग म्हणलं चला गपचीप बसून आपल्या गाडीत. ह्यांनी म्हशीत दूध काढलं, पे सगळ्यासनी मका टाकल्या,
बापाला पण द्या खाऊ दे.
ह्यांचं जेवण हे झालं बघा.
माझं झालं दहा वाजता बरोबर जेवण झालं.
पाणी सांडले बी
असं
बुडली आमची टापटी पीठ ठेवते घरात.
ते पाणी सांडलं तर लगेच पुसून काढते. अगं एका हातानं भाकरी टाकायची, अजून तुझी वाई गेली नाही.
अहो टेन्शन देऊ नका वे, तुमच्या टेन्शनच मी आजारी पडली बा.
बरं असू दे, काळजी करू नको, भिवू नको,
काळजी करू नको डॉक्टर म्हणते ते तुम्ही टेन्शन घेतलं त्यामुळे डोकं दुखतंय.
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
होय काय
श्री स्वामी समर्थ.
आणि थंडीत बाजरी या भाकरीच खा वाटती त्या, बाकीच काय नाही. तरी पूजा तू बाजरी या भाकरीला जरा एक थोडं एक दोन चार तीळ लाव घ्या ग. खरंच बाजरी भाकरी लय उठावदार दिसत. आता सक्रात जवळ आली आहे, थंडीत थंडीत तीळ काय खायचं, तिळामध्ये उष्णता असते.
तुम्हाला दिलं ना तीळ खायला मी अर्धा चमचा.
मी ह्या बाजरी भाकरी लाव की
नको नको आता, आता संध्याकाळी लावून देते.
दवाखान्यात त्या भाकरीला एक दोन तीन.
नको, संध्याकाळी लावते वाटलं तर.
बाय
अजून बाजरी नीट करायची,
बाजरी नीट केली नाही का
बाजरी पीठ संपत आलं.
तो लगेच?
हम्म. एक मावशी आलत्या व इचल करे करंजीवरनं, दोन दोन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं राहता गेली त्या दिवशी. आणि ते पीठ दे मला पाचच किलो दे पण एकच दे आणि पैसे धर.
काय करायचं त्याला,
कशाला म्हणलं पैसे न पैसे म्हणून दिलं बघा पीठ मोपलं बी नाही, भरपूर अडीच तीनशे मी पीठ दिलं तसं म्हणलं न्या जावा जावा. मग त्यांनी पोरांच्या हातात दोनशे रुपये दिले. मी म्हणलं का करायचं पैशाला, खायला आणलं ना खायसाठी तर धर म्हणलं, पोरांच्या हातात मी दिलं.
अजून सुद्धा गार हवा लागते बघ.
पीठ होतं बरं का भरपूर, पण ते तिकडे गेला मग पीठ किती राहतंय सांग.
आता काय कर, मी जातो मसराकडं लवकर सोडून मसरा, तुम्ही लवकर मसरी येते ती. आणि तू काय कर माहिती आहे का, बाजरी ही नीट करून सगळं व्यवस्थित खडं बिडं ठेवू, मसरं बांधले का जातो मग दळून घेऊन येतो.
दळून आणतो. कुठे लावायची चार्जिंगला, कुठे लावायची चार्जिंगला मग काय आणावं लागते, नाही लावली रात्री बी.
कारण का पीठ शिल्लक आहे. हा लावली नाही का अजून? बरं आता लावून होती पण पाच वाजता काढून.
हा मग तवर होती या चार्जिंग
किती झाल्या भाकरी?
चार झाले, दोन तीन द्यायच्या ह्याला दवाखान्यात. मग घरी येते लेकरं चार पाच तर घरी नको का, आजीला काही भगर करायची आज, आजी सोमवार आहे.
सोमवार आहे का आजीचा?
काल मी काम करून झोपली होती मित्रांनो एक दीडला, ती मी चारलाच घराच्या बाहेर निघले. आज मोटर चालू होते का बघून मला द्यावं चालू करून, काल चालूच होईना, दारी धरते मी.
उन्हाची होत नाही, दुपारची होत नाही.
हा दुपारी चालत नाही, चार वाजता काल चालू
राजभर पुन्हा माही मी भिजवतो एका तास एका तासाचा. आता इथं सुकलेलं झालं या आड्याकडे सुकलेलं नाही, पडायला तेवढं चार पाच सोपं होतं, दहा सोपं होतं का ती सुकलेलं होतं, ती झालं की आता आड्याला नाही सुकलं अजून.
झाले. हा
उद्या भिजवलं तर चालतंय, का अडचण नाही.
मग असं
गाळ भरलेला आहे, ती दम काढतेच, काय नाही अडचण. टाकीच भरायची असेल तेवढी.
हम्म ती चिबूर खोलला आहे अजून दिरानं.
का खोलला?
काल खोलला.
आवडला की मग कालच त्यानं का खावडला होता?
कवा? मग काय दहा अकरा वाजता खोलला नव्हता मी. अकरा वाजता खोलला या.
अकरा वाजता करून भिजवलं का?
भिजवायला गेलतो पण मोटर होईना चालू.
असं मग आवडायला लागेल.
तो त्या कचऱ्यात गेले की तिकडं.
ए पोरांनो इकडे या, गोळी खावा.
आजी कुठे गेली पोरं?
बोला. गेली त्या वगैरेच्या रानात.
काय मोना काय कळत नाही मी तुला.
मोना तकडं जाऊन पोरं खायची नाही ती.
अहो ते करू दे, आपण काय
कोण गेले पोरं खायला मग?
कोण नाही केलं?
सगळी बोलून आणायचं घरी.
आम्ही तर काय खेळ खेळ
हे तर खेळा.
वगैरे त्या गटरात काय करायचं
मी कुठे गेली होती? ती गेली ती गेली होती.
बाप्पा येऊ का बाहेर? गुडा येऊ का बाहेर? आओ
जा तू जा.
नाही या म्हणा मग येते पळतच.
इथंही औषध पुरा यायची इथं काहीच राहिले औषध.
आणायची
भाजी काय देते त्यांना?
भाजी चटणी आणि उसळ मागितली. नाही उसळ करते तव्यात कांदा टाकून एक.
अगं काय कर, मी सांगतो आयडिया कर.
आणि झाली का उकडलेली?
ए
उकडलेली झाली का?
बघा, चटणी ती आल त्यात तू थोडं तीळ जवस मिसळ आणि ती हलवून भाकरी बांध,
हा बसा गपचिप, तुम्ही मला शिकवायला लागला मी आज.
म्हणजे चटणी चांगली लागते अजून.
चटणी त्यांनी उसळ मागितली, मटकी मागितली.
हा मटकी आहे.
मग त्यांच्या पुरत्या झाल्या असल्या भाकरी तर ती उसळच कर की.
करते की झालं दोनच करायचे द्यायला. आता तुमचा सोमवार आहे, बगर करायची. पण मात्र काय खातच नाही.
काय भगर नको मला करायला, काय नको.
हा उपाशी बसायचंय का हिला? दुखणं येईल ह्याला ना खाऊन खाऊन.
हा आजारी म्हणजे खाल्लं पाहिजे थोडस.
नातीने तसंच केलं नाही, घास खाऊन नाही घास खाऊन जादा पडली आज. काय काय
टायमिंगला जेवण लागतं, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि त्यात थंडी लय सुटली हो. होय आजी, तुम्ही तर लय लवकर उठता, इतक्या लवकर उठत जाऊ नका.
आता कवा भांडी झाडून सगळं झालंय, धार काढली
आज माझं सगळं काम झाले, आजी उठली दूध ही म्हशी.
गेल्यावर.
पण दररोज लवकर आजी उठते सगळ्या आधी, म्हणून तर ते आहे.
आजी दररोज सगळ्याच्या आधी उठते.